नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे आद्य शंकराचार्य विरचित गुर्वाष्टकम स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. अरण्ये न वा स्वस्य गेहे न कार्ये न देहे मनोवर्तते मे त्वनर्घ्ये मनश्चेन्न लग्नं गुरोरंघ्रिपद्मे ततः किं ततः किं ततः किं ततः किं. फार सुंदर अर्थ आहे. मनाहा म्हणजे मन, ज्याचं मन अरण्यात रमत नाही, स्वस्य गेहे स्वतःच्या घरात रमत नाही. इथे गेह म्हणजे घर म्हणजे शरीर असाही अर्थ आहे बरं का. कुठल्याही कामात मन रमत नाही, देहात मन रमत नाही आणि अमूल्य संपत्तीतसुद्धा मन रमत नाही. म्हणजे त्याचं मन कशातच आसक्त नाही, म्हणजेच तो सदाचारी आहे, तो चांगला गृहस्थ आहे. म्हणजे ही सगळे गुण त्याच्यामध्ये आहेत. पण हे सगळे गुण असूनसुद्धा जर श्री सद्गुरूंच्या चरणकमळाशी त्याची भक्ती नसेल तर ह्या सगळ्या चांगुलपणाचा काय उपयोग? ततः किम ततः किम, काय उपयोग? काहीच उपयोग नाही. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. तस्मै श्री गुरवे नमः.